दुसऱ्याचं किचन हाताळायचं म्हटलं की खूपच जास्त टेन्शन येतं, कारण आपल्या घरात कुठल्या वस्तू कुठं ठेवल्यात ह्या पटकन आणि सहज काढता येतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, आम्ही आलो आहे मुंबईला माझ्या छोट्या धीराच्या घरी. खरं तर दरवर्षीच भाऊबीजेला आम्ही मुंबईला येतो आणि मुंबईला आलो ना आलो की असा मच्छी मटणाचा थाट असतोच. आणि आत्ता यावेळेला तर काय झालं, गाडीतून उतरलो, घरी आलो की छोट्या धीराने लगेचच कोळंबी आणल्या आणि कारभाऱ्यांनासुद्धा खायच्याच होत्या. तर म्हटलं ठीक आहे चला, म्हटलं कोळंबी मसालाच बनवावा. तर इथं या कोळंब्या ज्या होत्या ना त्या सोलूनच आणलेल्या होत्या. बघा ना, गावाला म्हटलं की कोळंब्या आणायच्या, मग त्या साफ करायच्या आणि मग स्वच्छ करून मग त्याचं कालवण बनवायचं. पण इथं शहरात कसं वेगळं असतं ना, डायरेक्ट आयतंच सगळं मिळतं. तर या कोळंब्या स्वच्छ केलेल्या होत्या आणि फक्त मधला दोरा काढून घ्यायचा बरं का. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं हळद, मीठ, लिंबाचा रस आणि खलबत्त्यातलं कुटलेलं मी इथं आलं लसणाचा पेस्ट घातलेली आणि चांगलं आहे ना चोळून एका साईडला अर्धा तास तरी मुरत ठेवायचं. तर दुसऱ्याच्या किचनमध्ये, दुसऱ्याचं म्हणता येणार नाही पण नवीन किचनमध्ये ना हात कुठं घालायचा आणि कुठं ठेवायचा खूपच गोंधळ उडतो. तर पहिले 2 दिवस तरी माझा असाच गोंधळ उडतो इकडं मुंबईला आल्यानंतर. तर इथं ना मी डायरेक्ट गॅसवरती कांदे कट करून घेतले आणि कांदा आहे ना गॅसवरतीच भाजून घेतला. जर गावाला असतो ना तर डायरेक्ट चुलीमध्ये मला घालता आला असता. आणि खरं तर आहे ना चुलीतली खूप खमंग अशी चव लागते. जरी चुलीमध्ये भाजला नसता ना तरी मी गॅसवरती आहे ना जाळी ठेवून हा कांदा चांगला भाजून घेतला असता. पण आता म्हटलं शहरामध्ये मला कुठं जाळी भेटणार, चला म्हटलं आहे तसंच त्यामध्येच ॲडजस्ट करावं. तर कांदा चांगला भाजून घेतला आणि एका साईडला ना मी कांदा भाजल्यानंतर इथं एक तवा ठेवला. तव्यावरती आहे ना सुकं खोबरं घातलं, हिरवी मिरची घातली आणि यामध्ये ना अगदी बेसिक मसाले घातलेत बरं का. अगदी जास्त मसाल्याचा सुद्धा भरीमाड केलेला नाही आहे, कमी मसाल्यामध्ये पण जो कोळंबी मसाला आहे ना खूप भारी झाला. ग्रेव्हीसुद्धा खूप छान अशी मिळून आली होती. तर इथं बघा मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं होतं, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या आणि छोटी मुलं खाणारी होती म्हणून 2च घातल्या. जर तुम्हाला थोडंसं झणझणीत हवं असेल ना तर यामध्ये ना तुम्ही 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालू शकता. आता यामध्ये ना 1 चमचा तीळ घातलेलं आणि आमच्या सासूबाईंनी काय केलं, अगोदरच आहे ना टोमॅटो कट करून ठेवला होता. तर त्यांना काय माहिती नव्हतं मी हा कोळंबी मसाला कसा बनवणार आहे. त्यांची आपली अगदी जुनी पद्धत होती की त्यांना वाटलं याचं मी कालवण बनवणार आहे की काय, पण म्हटलं असू द्या. हा टोमॅटो आहे ना मी सगळा मसाल्यांमध्येच वाटून घेते, भाजून घेते. तर मसाला आहे ना चांगला बघा भाजून घेतला आणि जाऊबाई आल्यानंतर आहे ना शूट करायला त्यांनी मदत केली, कारण त्या नसताना मी काही शूट करू शकले नसते आणि कॅमेरा तर धरायला हवा होतं कोण नाही कोण, आणि मुलांचा इतका गोंधळ होता की काय बोलायलाच नको. आता इथं सगळा बघा मी मसाला भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हा मसाला चांगला असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. तर इथं मी चांगली मुठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडासा पुदिनासुद्धा घातलेला आहे. तर गावच्यापेक्षा आहे ना मुंबईचा जो पुदिना आहे ना त्याला वास नाफीस, तरी पण आपला मी घालून टाकला, पण जो गावचा पुदिना असतो की नाही त्याला वास खूप छान येतो आणि त्याच्यामुळे आहे ना या कोळंबी मसाल्याची टेस्ट खूप भारी लागते. तर एका साईडला आहे ना कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आणि मॅरिनेशन केलेल्या ज्या कोळंब्या होत्या त्या अशा फ्राय करून घ्यायच्यात. लगेचच बघा आपण काय करतो, वाटलेल्या मसाल्यामध्ये तेल घालून मसाला भाजून घेतो आणि मग कोळंब्या भाजून घेतो मसाल्यांमध्ये. पण असं न करताना कोळंबी पहिल्यांदा आहे ना तेलावरती अशी भाजून घ्यायची, त्याच्यामुळे ना कोळंबीची टेस्ट खूप भारी लागते आणि शिवाय जो आपण मसाला मॅरिनेशन करताना यामध्ये घातला होता तो सुद्धा आहे ना चांगला असा मिक्स होतो, मिसळला जातो आणि आतपर्यंत कोळंबीच्या पोचला जातो. तर इथं बघा कोळंब्या अगदी 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेतल्या तेलावरती आणि काढून घेतल्या. तर यामध्ये ना मी, आणि हो मसाले वाटत असताना एक टीप सांगते, जितका बघा कमी पाणी घालून मसाला वाटला जातो ना तितकाच आहे ना एकसारखा वाटला जातो आणि मसाला भाजत असताना ना अगदी जगभर हा पण मसाला पसरत नाही आणि परत साफसफाई करायची सुद्धा गरज लागत नाही. त्याच्यामुळे ना अगदी कमीत कमी पाण्यामध्ये हा मसाला अगदी बारीकसर असा वाटून घ्यायचा आहे, अगदी मेणासारखा वाटून घ्यायचा आहे. आता मसाला चांगला भाजला, हलकं तेल बघा सुटायला सुरुवात झाली की यामध्ये घरगुती लाल तिखट घातलेले. तर थोडंसं म्हटलं झणझणीतच बनवावं म्हणून मी 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घातलेले आणि खरं तर हे ना आमचं सातारी साईडचं लाल तिखट आहे. यामध्ये 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड घातलेली आहे. आता हिरवी मिरची घातली होती म्हणून यामध्ये मी काय गरम मसाला किंवा अजून थोडासा जो काही मटण मसाला असतो तो घातला नाही. जर तुमच्याकडं जास्त तिखट खाणारे असतील ना तर यामध्ये थोडासा गरम मसाला आणि किंवा मटण मसालासुद्धा घालू शकता, खूप भारी टेस्ट येते. आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग यामध्ये ना तळलेल्या भाजलेल्या या कोळंब्या घालून घ्यायच्या. खरंच एकदा ना या पद्धतीने करून बघा आणि मग मला आहे ना तुम्ही कमेंटमध्ये सांगा, इतका भारी आणि टेस्टी होतो ना हा कोळंबी मसाला. खरं तर हा कोळंबी मसाला आहे ना गरमागरम रोट्यांबरोबर खूप भारी लागतो. आणि मसाला बघा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तेल मस्त असं सेपरेट होईपर्यंत हा मसाला चांगला भाजून घेतला की यामध्ये थंड पाणी नाही घालायचं, तर आपल्याला हलकं कोमट किंवा गरम पाणी घालून बघा, त्याच्यामुळे ना ग्रेव्ही छान अशी मिक्स होती, मिसळून येते आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा इथं. तरी इथं बघा हा मसाला मिक्स केल्यानंतर आहे ना झाकण ठेवायचं आहे आणि एक फक्त 10 मिनटं हा कोळंबी मसाला शिजवून घ्यायचा आहे. अगदी 10 मिनिटामध्ये तयार झाला हा कोळंबी मसाला. नक्की ट्राय करून बघा आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल ना ती नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.